नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करतोय आपल्या डांगरचे हार्वेस्टिंग. तुम्ही पाहू शकताय, तर इथं आपण याला कट केलं आहे आणि कट करण्यासाठी आपण या कैचीचा वापर करतोय. तर हे का करावा आणि कशासाठी करावा आणि विक्री व्यवस्थापन कसं करावं याच्यावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शक्यतो ह्या कमेंट करू नका की मार्केट कुठं आहे, काय कुठं आहे, कारण तुम्हाला सगळी माहिती मी इथंच देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शक्यतो कमेंट करण्याची गरज पडणार नाही आणि माहितीसुद्धा तुम्हाला पूर्ण मिळेल. तर ही व्हरायटी आपली MPH 01 साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागवड केली आहे आणि आता हार्वेस्टिंग जे आहे तर काही प्रमाणात आपण सुरू करतो आहे. का तर आपल्याकडं पाण्याची उपलब्धता कमी झाली आहे, पाणी कमी पडलं आहे, परिणामी सेटिंग पण थोडंसं कमी झालं आहे. जी काही सेटिंग झाली होती ती पण गळून गेली आहे. जवळपास 30 ते 40% सेटिंग जी आहे ही गळून गेली आहे. तर ही का गळून गेली आहे? तर पाणी पुरत नाही आहे, टेम्परेचर वाढतं आहे, सकाळी थंडी वाढते आणि दुपारनंतर म्हणजे दुपारी कशाला साधारणतः 10 नंतर एवढं टेम्परेचर वाढतं आहे की त्यामध्ये सेटिंगला प्रॉब्लेम होतो आहे. मधमाशीला कुठेही प्रॉब्लेम नाही, मधमाशी भरपूर आहे, पण पाण्याची उपलब्धता एवढी होत नाही. परिणामी मग आपल्याला काय आहे की साधारण थोडी थोडी आपण हार्वेस्टिंग ही सुरू करतो आहे. तर आता पाहू शकताय ही जी साईज आहे सर्वसाधारण ही अराउंड कालच आपण याचं वजन केलं आहे तर साधारणतः 5 किलो, 5.5 किलो, 7.5 किलोपर्यंत सेटिंग आपल्याकडं सध्या आहे. आणि माहिकोची MPH 01 ही व्हरायटी आहे. आता बरेच शेतकरी विचारतात मार्केटचं काय, मार्केट कुठं आहे? तर मित्रांनो मला एक सांगायचं आहे की शेतकरी खरोखर एवढा आळशी होत चालला आहे की जे काही आपण पिकवतो आहे हे पिकवलेल्या मालालासुद्धा आपल्याला मार्केट शोधता येत नाही. आणि म्हणून आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की डांगर लागवड केल्यानंतरसुद्धा शेतकऱ्याला फुकट द्यावं लागतंय, म्हणजे फुकटच्या भावात द्यावं लागतंय. आज बरेच शेतकरी म्हणतायत की 5 रुपये किलो भाव आहे, 6 रुपये किलो भाव आहे. एक दोन व्यापाऱ्यांनी मला पण सांगितलं की 5 रुपये किलो, 7 रुपये किलो भाव आहे. पण ज्यावेळेस 5 मार्केटला चौकशी केली त्यावेळेस असं समजलं की साधारण 10 ते 12 रुपये रेट अगदी आरामात मिळतो. मग आता विक्री व्यवस्थापन कसं करायचं हे थोडक्यात आपण समजून घेऊ. आता पाणी कमी पडलं आहे, वजन चांगलं आहे पण सेटिंग कमी आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हार्वेस्टिंग करणं हा एकच पर्याय आपल्याकडं शिल्लक असतो. पण मग हार्वेस्टिंग केल्यानंतर विक्रीचं व्यवस्थापन कसं करायचं? तर आता पहा, मेजर मार्केट खूप मोठे मोठे आहेत. विदर्भामध्ये नागपूर आहे, परत मराठवाड्यामध्ये संभाजीनगर आहे, जालना आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ना एक मार्केट आहे. काही ठिकाणी तालुक्यामध्ये सुद्धा मार्केट आहेत. म्हणजे एवढं मार्केट असताना सुद्धा आपण हा विचारतोय की याला मार्केट कुठं आहे. मित्रांनो, हा भाजीपालामध्ये मोडतो आणि याला भाजीपाला असल्यामुळं 12ही महिने याला रेट असतो. रेट म्हणण्यापेक्षा याला मागणी असते. तुम्ही स्वतः जाऊन जिथं तुम्ही भाजीपाला विकताय त्या व्यापाऱ्याला तिथं तुम्ही चौकशी करा की माझ्याकडं डांगर आहे, तुम्ही घेताय का, काय रेटने घेताय. एक मार्केट सोडा, 2 मार्केट सोडा, फिरताना तुम्हाला कमीत कमी एका जिल्ह्यामध्ये जर 4 मार्केट असतील किंवा जवळच्या आसपास आपल्या साधारणतः 200 किलोमीटरवर जर 4 मार्केट असतील तर मला असं वाटतं की तुम्हाला टू व्हीलरवर जायचं म्हटलं की साधारणतः 400 रुपयाचं पेट्रोल जाणार आहे. एक 2000 रुपयाचं पेट्रोल जाऊ द्या ना, तुम्ही प्रत्येक मार्केटमध्ये फिरून या, प्रत्येक मार्केटमध्ये फिरा. एका मार्केटमध्ये जर गेलात तर कमीत कमी 50 व्यापारी आपल्याला मिळतात, 20 तर अगदी आरामात मिळतात. मग तुम्ही 20 व्यापाऱ्यांना विचारा ना की याला मार्केट आहे का, आहे तर काय रेट मिळेल, कसा रेट मिळेल. तुम्हाला एकतरी व्यापारी असं मिळेल की सगळे 5-6 सांगतील, पण एक व्यापारी असा असेल की ज्याच्यामध्ये तो तुम्हाला सांगेल की आपण घेतोय आणि याच्याकडं 9 रुपये 10 रुपये रेट आहे, तुम्हाला जागेवरून भरून द्यावं लागेल किंवा तुम्ही आमच्याकडं घेऊन या. ही परिस्थिती असते. तुम्ही मार्केटमध्ये अजिबात फिरत नाही आहेत आणि परिणामी ही वेळ येते. मी असंच एका व्यापाऱ्याला विचारलं की माझ्याकडं डांगर आहे, काय रेटने घेणार? बहुतेक तुम्हाला वेळ ओळखत नाही, बॅकग्राऊंड त्याला माहिती नाही त्या व्यापाऱ्याला. त्याने मला सांगितलं की सुरुवातीला म्हणे 10 रुपये विक्री चालू आहे, मग नंतर म्हणे नाही नाही आपण घेताना 5 रुपयांनी 7-6 रुपयांनी घेतोय. मग ठीक आहे म्हटलं, जाऊ द्या, द्यायचा नाही असं सरळ मी सांगितलं. त्यानंतर 2-3 ठिकाणी आपल्या लोकल मार्केटला चौकशी केली आणि ज्यावेळेस लोकल मार्केटला विचारलं तर लोकल मार्केटमध्ये 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, अगदी 14 रुपयापर्यंत रेट सांगितला. आणि मग विचार केला की आपल्याला मोठं मार्केट टार्गेट न करता सध्याच्या कंडिशनला छोट्या मार्केटला टार्गेट करायचं आहे. मग छोट्या मार्केटला कसं टार्गेट करायचं आहे, तर साईज काढा. ही जी साईज आहे 4 किलो, 5 किलो, 6 किलो, 4 किलोच्या पुढची साईज काढा आणि ती लोकल मार्केटला जाऊ द्या. लोकल मार्केटला काय होतं की आडत असतात, तर आडते ज्यावेळेस माल येतात तर त्यावेळेस कॉम्पिटिशन तयार होतं. आणि एक मेंटॅलिटी थोडीशी समजून घ्या, मी सांगतोय म्हणजे बोगस सांगत नाही किंवा तुमचा वेळ वाया घालवत नाही, एक मेंटॅलिटी सांगतो. ज्यावेळेस आपण डांगर लावतो तर त्यावेळेस आपण फक्त मोठं मार्केट टार्गेट करतो का, तर आपल्याकडं माल भरपूर निघणार आहे. पण तुम्ही याचा विचार केला आहे का की मोठ्या मार्केटमध्ये आणि छोट्या मार्केटमध्ये दोन्हीमध्ये तफावत पाहिजे असते. आज 1 रुपया जरी आपला या मालाचा कमी झाला ना, 20 टन जर डांगर निघत असेल तर त्याच्यामध्ये 20,000 रुपये आपला लॉस होतो. तुम्ही विचार करा, 20,000 रुपये ही छोटी अमाऊंट नाही आहे. कित्येक शेतकऱ्यांनी त्या 20,000 रुपयाच्या कमतरतेसाठी आत्महत्या केली. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी विचारात घ्या आणि मी जी तळमळीनं सांगतो ते थोडं तुमच्या डोक्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुमच्याकडं माल असेल तर कमीत कमी 10 मार्केट तुम्ही फिरा. एका मार्केटसाठी लोकांच्या भरोशावर बसू नका. हा सगळ्यात मोठा नियम तुम्ही समजून घ्या. शेतकरी वर्गाने तो नियम समजूनच घेतला पाहिजे. जर तुम्हाला शेतीत यशस्वी व्हायचं आहे, तुम्ही फक्त प्रयोग करत असाल तर त्याला महत्त्व नाही आहे, तुम्ही जर फक्त खर्च करत असाल त्याला महत्त्व नाही आहे, तुम्ही विक्री व्यवस्थापनाकडे किती लक्ष देता त्याला महत्त्व आहे. आणि मग आपल्याला जर छोट्या मार्केटमध्ये जर रेट चांगला मिळतोय तर छोट्या मार्केटला कोणत्या मालाला चांगली मागणी मिळू शकते, कॉम्पिटिशन आपल्याला तयार करायचं आहे. मग कॉम्पिटिशन तयार करताना पहा, हा डांगर जर असेल, आता हा पहा, हा डांगर जर असेल तर आता याचं वजन जवळजवळ 5.5 ते 6 किलो याचं वजन आहे. याची क्वालिटी पाहिली का तुम्ही? याचा आकार, याचा रंग, याला कुठं काही तुम्हाला फळमाशी वगैरे दिसते का? अजिबात नाही. तोडताना सुद्धा अगदी व्यवस्थित तोडलाय, हार्वेस्टिंग व्यवस्थित झालंय. आता हा जर असं मी 3 महिने जरी ठेवायचं म्हटलं तरी ठेवू शकतो, फार तर एक अर्धा किलो याचं वजन तुटल. पण याला मी असं जरी ठेवलं तर याचा रेट वाढणार आहे. आणि मला आत्ताच का विक्री करायचं तर माझ्याकडं पाणीच नाही आहे, ते वाळून जाणार आहे, आज टेम्परेचर वाढतंय. मग या वातावरणाची सुद्धा कंडिशनचा आपण थोडासा विचार केला पाहिजे.
ज्यावेळेस मी ही व्हरायटी मार्केटमध्ये नेणार आहे त्यावेळेस घेणाऱ्यांची संख्या वाढणार आहे आणि ज्यावेळेस घेणाऱ्यांची संख्या वाढते त्यावेळेस कमीत कमी 1 रुपये 2 रुपये अगदी आरामात वाढतो. आणि हे तुम्ही कोणत्याही मार्केटचा लिलाव पहा, ज्या मालाला क्वालिटी असते तिथं तुमचे रेट ॲटोमॅटिकली तयार होतात. फक्त तुम्हाला ते रेट तयार करता आले पाहिजेत. आणि हे तयार करण्यासाठी चांगला चांगला जो माल आहे तो छोट्या छोट्या मार्केटला न्या. जर मोठ्या मार्केटमध्ये मंदी असेल तर हे छोट्या मार्केटमध्ये नेल्याच्यानंतर एक चांगली क्वालिटी जर असेल आणि क्वांटिटी जर असेल तर मार्केट ॲटोमॅटिक तयार होतं. घेणाऱ्यांची संख्या वाढली की लिलाव पद्धतीमध्ये 1-2 रुपये तरी मार्केट हे वाढतं आणि 1-2 रुपये जरी मार्केट वाढलं तरी लक्षात घ्या 1-2 रुपयावरचाच हा सगळा खेळ आहे. मग इथं तुम्हाला रेट परवडतो. आता विक्री व्यवस्थापन करताना काय करायचं आहे, तुम्हाला मोठ्या मार्केटला रेट कमी सांगतायत हरकत नाही, लोकल मार्केटमध्ये उतरा, 2-2 3-3 टनाच्या गाड्या भरा आणि त्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांकडे घेऊन जा. छोट्या व्यापाऱ्यांकडे घेऊन जाताना मालाची सॉर्टिंग व्यवस्थित करा. म्हणजे माल जो आहे जो पूर्ण मॅच्युअर झाला आहे, ज्याचा कलर यायला लागला आहे, हे फळ तुम्ही पहिलं तोडा. आता आपण काय केलं इथं तुम्ही पाहू शकता की दाखवतो मी तुम्हाला हार्वेस्टिंग कसं केलं आहे. तर हा जो देठ आहे हा देठ पहा, याला पिवळसरपणा यायला लागला आहे. म्हणजे काय तर आता हा मॅच्युअर होतोय म्हणून याला कट केलं आणि हा बाजूला ठेवला. म्हणजे आता आपण हा भरणार आहोत. अगदी असं नाही आहे की कोणता पण माल उचलला, फक्त कलर दिसला की तोडला, तसं नाही. जे फळ मॅच्युअर व्हायला आलं आहे, ज्याला वजन आहे, ज्याला चकाकी आहे, म्हणजे चांगला कलर आहे, अशी फळं तोडली आणि ती आता आपण मार्केटला नेणार. आता मार्केटला नेताना मला जवळजवळ 25 किलोमीटरच्या अंतरावर 3 मार्केट आहेत. मग मी काय करणार तर साधारणतः 2-2 टनाच्या 3 गाड्या भरणार किंवा सुरुवातीला एकच गाडी भरणार, ती अगोदर नेणार, तिला रेट पाहणार काय मिळतोय. जर रेट चांगला मिळाला तर पुन्हा 3 गाड्या भरणार आणि 3 मार्केटला वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ 6 ते 10 टनापर्यंत नेणार. म्हणजे हे 3 गाड्या, आत्ताची एक गाडी असंच एक 13-14 टन जरी भरला तरी माझा जवळजवळ 80% माल जो आहे हा खाली होतोय. आपलं एक साधारणतः 17 ते 17 टनापर्यंत एक अंदाज आहे, 17 टनापर्यंत भरेल एक अंदाज आपण पकडला होता की 30 टनाचा, परंतु सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 40% जी आहे हे पाणी नसल्यामुळं गळ झाली काळ्यांची. तर एक साधारणतः 17 टन जर आपल्याला मिळाला तरीसुद्धा सफिशियंट आहे, भरपूर आहे. अगदी 8 रुपये जरी हातात पडले तरीसुद्धा परवडतं आणि साधारणतः लाख रुपये जरी असले तरी भरपूर झाले. कारण ऑलरेडी आत्तापर्यंत माझा जवळजवळ जो खर्च आहे हा 80,000 रुपये आत्ताच्या कंडिशनला आहे. अजून फ्लावर निघायचं बाकी आहे, लाल कोबी निघायचं बाकी आहे, वांगा आता सुरू होणार आहे. म्हणजे 1 लाख रुपये जरी झालं तरी डांगरमधून माझा पूर्ण खर्च मायनस होतो आहे आणि लाल कोबी फ्लावर हा माझा प्रॉफिटमध्ये पडेल. फ्लावरलाही साधारणतः आता 10 रुपये गड्ड्याप्रमाणे रेट मिळतो आहे, काही ठिकाणी 7 रुपये मिळतो आहे, काही ठिकाणी 10 रुपये मिळतो आहे. मला त्याला ॲडिशनल खर्च नाही म्हणून तो मला परवडतो आहे. लाल कोबीसुद्धा त्याच प्रमाणात आहे, एक साधारणतः 20 रुपयेपर्यंत गड्डा गेला तरीसुद्धा परवडतो. आणि बाकीचं मग वांग्यामध्ये सुद्धा परत आपलं उत्पन्न चालू होणार आहे आणि परत याच्या ठिकाणी परत दुसरं पीक बसणार आहे. म्हणजे जे प्लॅनिंग केलं होतं त्या प्लॅनिंगनुसार चालू आहे, फक्त उत्पादनामध्ये फरक पडला का तर पाण्याची व्यवस्था कमी पडली अशामुळं. तर मार्केटचं व्यवस्थापन करताना नेहमी या गोष्टी लक्षात घ्या. मार्केट कसं कॅप्चर करायचं आहे, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन कसं तयार करायचं आहे लक्षात घ्या. तुम्ही जोपर्यंत मार्केटमध्ये कॉम्पिटिशन तयार करत नाही तोपर्यंत काही फायदा होणार नाही. तुम्ही उत्पन्न किती काढा, तुम्ही उत्पन्न किती कमी घ्या, तुम्ही किती खर्च कमी करा, तुम्ही कितीही कंट्रोल करा गोष्टी, परंतु जोपर्यंत तुम्ही मार्केटवर कंट्रोल करू शकत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. त्याच्यासाठी मार्केटमध्ये कॉम्पिटिशन बनवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. तुम्ही जर फक्त हात हलवत राहिले आणि याला विचार त्याला विचार, सोशल मीडियावर बघ, इकडं बघ, तिकडं बघ, तर मी तुम्हाला 100% सांगतो तुम्हाला सगळी माहिती मिळेल. पण जी मार्केटमध्ये मी सुद्धा जी माहिती सांगतोय ती सुद्धा तुम्हाला कोणी सांगणार नाही. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही थोड्याशा कान आणि डोळे उघडे ठेवून ऐका. मार्केटमध्ये कॉम्पिटिशन तयार करण्याचं काम हे आपलं आहे, शेतकऱ्याचं आहे. माल आपण पिकवतोय तर त्याच्यासाठी विक्रीसाठी धडपडसुद्धा आपणच केली पाहिजे. तुम्हाला येऊन कोणीही मदत करणार नाही, कारण आज फुकट कोणीही देत नाही मित्रांनो. ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. फुकटचे फक्त सल्ले मिळतात आणि काही लोक तर त्याचे पण पैसे घेतात, हे लक्षात असू द्या. त्यामुळं शक्यतो प्लॅनिंग करा, व्यवस्थित करा. डांगर करायचे बिंदास करा, रेट खूप चांगले असतात. आता फक्त हाच उन्हाळा थोडासा जो आहे हा डाऊन आहे, कारण यावर्षी लागवड भरपूर जास्त वाढली. मागच्या वर्षी 24 रुपये दर भेटत होता, पण त्यावेळेस कोणाकडे प्लॉटसुद्धा नव्हता. ज्यांनी लावले होते त्यांचे व्हायरसमुळं गेले होते. म्हणजे अशा कंडिशन मार्केटमध्ये येतात. त्यामुळं थोडंसं धीर धरून राहा आणि प्लॅनिंग व्यवस्थित करा, दुसरं काही लागत नाही. तुम्हाला रेट पाहिजे असेल, एकतर मंदीमध्ये जरी मार्केट आलं तरीसुद्धा तुम्ही त्याला तेजी निर्माण करू शकता, पण त्याच्यासाठी तुमच्याकडं पाहिजे क्वालिटी. क्वालिटी मेंटेन करायला खूप स्प्रे करू नका. आज हा तुमच्याकडं प्लॉट दिसतोय, पाणी पूर्ण संपत आलं आहे, पाणी म्हणजे पार संपलं आहे, तरीसुद्धा अजून त्याच्यामध्ये हिरवेगारपणा थोडासा टिकवून ठेवला आहे. आता सेटिंग गळून चालली आहे, ही एक भाग सोडा, परंतु तरीसुद्धा सेटिंग जवळजवळ 50% 40% गळत असतानासुद्धा जवळजवळ 17 टन माझ्याकडं माल आता रेडी आहे. विचार करा, जर 50% 40% जर कळी असती तर कमीत कमी 30 टन माल इथं अगदी आरामात मला घेता आला असता. असू द्या, उत्पन्न जे आहे ह्या शेवटी निसर्गाचा भाग आहे, परंतु एक मार्केट कंडिशन स्वतः तयार करा आणि मार्केट व्हेरिएशन समजून घ्या. मोठ्या मार्केटला जर रेट कमी असेल तर छोटे मार्केट फोकस करा. जर छोटे मार्केट रेट कमी देत असतील किंवा तिथं पिळवणूक होत असेल तर दुसरा मार्ग निवडा. मोठे मोठे डांगरच फक्त मार्केटमध्ये विका, छोटे छोटे डांगर जे आहेत ते हात विक्री करून विका. ज्या डांगरला तुम्हाला 5 रुपये रेट मिळणार आहे तिथं तुम्ही कशाला वेळ वाया घालवताय. तेच छोटे छोटे डांगर काढा, एक 5-6 दिवस ठेवा, थोडंसं पिवळसर कलर येऊ द्या आणि बाजारामध्ये स्वतः एक आपलं वाहन घ्या आणि स्वतः नेऊन विका. ज्या आता थोडक्यात दाखवायचं म्हटलं तर आता इथं साईज एक छोटी साईज आहे. या साईजचं डांगर जर तुम्हाला 5 रुपये किलोचं रेट मिळत असेल तर आता याचं वजन साधारणतः 1.5 किलो आहे, म्हणजे तुम्हाला किती मिळणार आहे 7.5 रुपये. 7.5 रुपयाला विकण्यापेक्षा स्वतः उभं राहून 10 रुपयांनी विका तरीसुद्धा हे विकलं जातं आहे, 15 रुपयांनी सुद्धा विकलं जातं आहे.
पाहिजे काय तर फक्त पहिली गोष्ट तुम्ही लाज सोडा, तुमचं ॲटिट्यूड सोडा, तुमची पाटीलकी सोडा, तुमची देशमुखी सोडा. मी स्वतःसुद्धा देशमुख आहे, मी या गोष्टीला अजिबात लाजत नाही. विकायचं असेल तर मी उभा राहूनसुद्धा विकतो. लक्षात घ्या, माल तुमचा आहे, पैसा तुम्हाला मिळणार आहे, कष्ट तुमचे आहेत. तुमच्याकडं कष्ट करण्यासाठी कोणीही फुकट येत नाही, लेबर पैसे घेतात. त्यामुळं ह्या गोष्टी सोडा. माझी कॉलर व्हाईट आहे ही असू द्या, व्हाईटच असू द्या, पण ते ॲरोगेन्स असेल किंवा तुमचा इगो असेल त्याला मध्ये आणू नका. हे क्षेत्र वेगळं आहे, इथं तुमचा इगो ॲरोगन्स या गोष्टी चालत नाहीत. इथं तुम्हाला फक्त कष्ट आणि कष्टच लागणार आहेत. मित्रांनो, राग आला असेल तर माफ करा, परंतु रिॲलिटी जी आहे ती हीच आहे. धन्यवाद.